Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ज्यादा, ఎక్కువ, अधिकम, बेशी, अधिका, बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. अनपेक्षित उमेदवार निवडून आले आणि अपेक्षित उमेदवारांचा पराभव झाला. त्यामुळे ही निवडणूक चर्चेत आली. काही जण तर अगदी काठावर विजय मिळवत विधानसभेत पोहोचणार आहेत. पाहुयात की असे कोणते जायंट किलर आहेत ज्यांनी दिग्गज नेत्यांना पराभूत केलं आणि आमदार झालेत. महाराष्ट्रातले सर्वात मोठे जायंट किलर म्हणून अमोल खताळ पाटील हे नाव महाराष्ट्रात चर्चेत आले. संगमनेर मतदारसंघातून अमोल खताळ यांनी 7 वेळचे आमदार बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या खताळ यांनी 10,000 मतांनी विजय मिळवत संगमनेरमध्ये इतिहास घडवला. जे थोरात मविआची सत्ता आली तर मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत होते, राज्यात काँग्रेसचं नेतृत्व करत होते, तेच थोरात आता विधानसभेत दिसणार नाहीत. दुसरे जायंट किलर म्हणजे यशोमती ठाकूर यांना हरवणारे भाजपचे राजेश वानखेडे. 3 वेळचे आमदार माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचा राजेश वानखेडे यांनी 7,600 मतांनी पराभव केला. तिसरे जायंट किलर आहेत अतुल भोसले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा कराड दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या अतुल भोसले यांनी तब्बल 39,000 मतांनी पराभव केला. 2019मध्ये देखील दोघांमध्ये लढत झाली होती, पण त्यावेळी अतुल भोसलेंना पराभवाचा सामना करावा लागला होता. महाविकास आघाडीची सत्ता आल्यास काँग्रेसकडून हे तीनही नेते मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात सुरू होत्या. मात्र काँग्रेसच्या या वरिष्ठ नेत्यांचाच पराभव झाल्यामुळे काँग्रेसला हा मोठा धक्का बसलेला आहे. जायंट किलरच्या यादीतील आणखीन एक नाव म्हणजे स्नेहा दुबे पंडित. वसई विधानसभा मतदारसंघाचे 6 वेळचे आमदार हितेंद्र ठाकूर यांचा भाजपच्या स्नेहा दुबे यांनी 3,100 मतांनी पराभव केला. ठाकूर पिता पुत्रांचा झालेला पराभव हा एक मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. त्यामुळे वसई विरारमधल्या ठाकूरांच्या साम्राज्याला हा धक्का मानला जातोय. मराठवाड्यातील जायंट किलर म्हणून शिवसेनेचे हिकमत उधाण हे नाव चर्चेत आलेलं आहे. घनसावंगी मतदारसंघाचे 5 वेळचे आमदार राजेश टोपे यांना हिकमत उधाण यांनी पराभूत केलंय. मराठा आरक्षणाचं केंद्र असलेल्या घनसावंगीमध्ये टोपे यांनाच धक्का बसल्याने चर्चा रंगली आहे. मराठवाड्यात आणखीन एक निकाल धक्कादायक लागलाय, तो म्हणजे लातूर ग्रामीण मतदारसंघात धीरज देशमुख जे मागील वेळी लाखांपेक्षा जास्त मतांनी विजयी झाले होते, त्यांचा भाजपच्या रमेश कराड यांनी 6,500 मतांनी पराभव केला. रमेश कराड हे विद्यमान विधान परिषद सदस्य देखील आहेत. 4 वेळचे आमदार बच्चू कडू यांनाही पराभवाचा धक्का या निवडणुकीत बसलाय. अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे बच्चू कडू आमदार होते. भाजपच्या अमोल तायडेंनी 12,000 मतांनी त्यांचा पराभव केला.
मुंबईतील सर्वात मोठे जायंट किलर नाव म्हणून आमदार महेश सावंत हे नाव समोर आले. त्यांनी माहीम मतदारसंघात सदा सरवणकर आणि अमित ठाकरे या दोन मोठ्या उमेदवारांचा पराभव केला आणि अनपेक्षितपणे विजय मिळवला. केवळ 1300 मतांनी ते विजयी झाले. अशा प्रकारे या मोठ्या नेत्यांना या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसला आहे, तर अनेक मोठे नेते काठावर पास होऊन आमदार झालेले पाहायला मिळतात. विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. भाजपला आत्तापर्यंत मिळालेलं हे सर्वात मोठं यश मानलं जात आहे, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. महाविकास आघाडीला 50चा आकडा देखील गाठता आलेला नाही आहे, तर महायुतीने तब्बल 236 जागा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे आता निकालानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आणि या जायंट किलर नेत्यांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब देखील करा.